तर पब्लिक, बऱ्याच दिवसात गेलेलो शेडगेवाडीला. गेल्या गेल्या दर्शा भावाचं पण एकदम कडकवाणी दर्शन झालं आणि दचक्याबादचं पण दर्शन झालं. भावाच्या दुकानावर गेलो. चाचा व्हिडिओ तुम्हाला पुढे दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पब्लिक, सकाळ सकाळी एकदम कडकवाणी टिकली पावडर केली आणि म्हटलं आज पेपर आहे. एकदम कडकवाणी कॉलेजमध्ये एंट्री मारत होतो, तेवढ्यात यश भाऊ भेटला. यशाची गाठ घेतली एकदम कडकवाणी, गँग घेऊनच गाडी फिरतोय बघा. तिथनं तो गेला शाळेत, म्हणलं मी जातो कॉलेजमध्ये. चला आपलं गेलो कॉलेजमध्ये, तेवढ्यात भाव भेटला. चला म्हणलं आज आपलं सगळं क्लिअर झालंय, त्यामुळे आपल्याला भेटतंय रिसीट. एकदम कडकवाणी रिसीट तर घेतलं. तर आमचं नियोजन लागलं बघा, चला आता जायचं शेडगेवाडीला. भावानं काढली गाडी एकदम कडकवाणी आणि झाप झुप झाप झुप झाप झुप करीत उन्हात तानातनं पोचलो शेडगेवाडीच्या रस्त्याला. गेले गेल्या कोकणात गेल्या का वाटायला लागला आत्ताशी बघा. एकदम कडकवाणी गेलो, थोडंफार काम होतं भावाच ते केलं. तेवढ्या तिथं राजा भावा आलो, त्याची गाठ घेतली. म्हणलं वडापाव खाऊन घ्यायचा. एकदम कडक वडापाव लागला बघा. क्वालिटी क्वांटिटी सांगायची नाही, एकदम टॉपचा इशे नाद करते काय. तिथनं भावाच्या दुकानावर गेलो बघा, तेवढा दर्शा भाव भेटला. मग काय सुट्टी असती, भावाची गाठ घेतली, तेवढ्यात परत्या भाव भेटला. चला म्हणलं आता. तर इकडे आपल्या दचक्याबाज भावाने केली की एंट्री एकदम कडकवाणी बुलेटवरनं. गेले गेले चहावर एकदम कडकवाणी कडाका काढला बघा. एकदम कडक चहा लागत होती. यो गाडी बदलून आला तवर बघा. म्हणलं चहा तर एकदम कडक लागत होती भावा, ब्लॉक तर घ्यायलाच लागतो. शेडगेवाडीला आला तर एकदम कडकवाणी चहा प्यायला यायलाच लागतंय तुम्हाला दचक्याबाज चहा बशी. एकदम कडकवाणी भावाबशी चहा तर पिली, भावाला एक शब्द पण टाकून आलो. शेडगेवाडीला आलो की भावा चहा प्यायल्याशिवाय माघारी येणार नाही. तिथनं एकदम कडकवाणी उंडाळ्यात एंट्री मारली, झापझुप झापझुप झापझुप. तेवढ्यात बघा कोण दिसला बघा की तुम्हाला माझा असेल मोठा राखी आता भाव सुट्टी देत नसतो, इंस्टाला आता व्हायरलच. एकदम कडकवाणी त्याच्यावर रील्स बनवले, अकाउंटला टाकल्या, बघायलाच लागते. एकदम कडकवाणी घरी पोहोचलो, आपली बिनावडाची बुगाटी काढली ना आलो डार्लिंग बशी. लय दिवसात डार्लिंग भेटली, त्याची गाठ घेतली. तर वर कार्यकर्ते इकडे नंबर हुडकायला लागला. मला पण नंबर गावला नव्हता, म्हणून कार्यकर्त्यांनी गोळा केलं सगळ्या आणि नंबर हुडकाय गेलो. तेवढ्यात नंबर पण गावला की मग सुट्टी असती तो पेपराला बसलो. अहो पेपर तर एकदम कडकवाणी लिहिला, एकदम टॉप मध्ये. म्हणलं आता पोरासनी विचारावं कसा पेपर गेला.
हा वैष्णव, पेपर कसा गेला? हे तुझा रे चंगळ्या, तुझा कधी चांगला जातो?
चांगलं म्हण की.
चांगलं म्हणायला होते बघा.
अहो पेपर किती जरी खचून लिहिला का नाही तरी पोरं खोटं बोलते ती. जाऊ द्या चला. पब्लिक, ब्लॉक आवडला असला जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करा आणि तीन के कंप्लीट करून टाका.